एका मजल्यावर एक फ्लॅट. लोकेशन आहे नाशिकमधील दिंडोरी रोड, मेरी या ठिकाणी. 3 BHK 1937 square फीटचा फ्लॅट. या बिल्डिंगचे एलिव्हेशन आपण बघू शकतात. रेडी पोझिशन आहे. टोटल या ठिकाणी आपणास पाचच फ्लॅट या ठिकाणी बघायला मिळेल. खालील बाजूला प्रशस्त अशी अलॉटेड कार पार्किंग, लिफ्ट अशा अम्युनिटीज मिळेल. या 1937 3 BHK फ्लॅटचा मुख्य दरवाजा पूर्व फेसिंग आहे. देण्यात आलेला प्रशस्त असा लिव्हिंग स्पेस. लिव्हिंगला वरील बाजूला POP false ceiling आहे. लिव्हिंगची साईज बघू शकता. लिव्हिंगला समोरील बाजूला French door, attach toughen glass सोबत बाल्कनी, वरील बाजूला वुडन टेक्स्चरमध्ये फॉल सिलिंग, कॉमन वॉशरूमच्या बाहेरील बाजूला टेबल टॉप वॉश बेसिंग, आतील बाजूला इंडियन कमोड. या फ्लॅटच्या आग्नेय कोपऱ्यामध्ये एल शेपमध्ये देण्यात आलेला किचनचा सेटअप. किचनला लागून युटिलिटी स्पेस, वॉशिंग एरिया देखील प्रशस्त बाल्कनी एल शेपमध्ये मिळते. आग्नेय कोपऱ्यामध्ये देवघर. देण्यात आलेला पहिला कॉमन बेडरूम, देण्यात आलेला दुसरा master bedroom, attach washroom, attach road front balcony या बेडरूमला देखील आपणास मिळते. टोटल या फ्लॅटला चार बाल्कन्या मिळतात. देण्यात आलेला तिसरा master bedroom, attach washroom, attach balcony सोबत. 3 BHK 1937 square फीटचा फ्लॅट आहे. किंमत आहे 4500 रुपये प्रति स्क्वेअर फीट. या.